ही रोपं दिसते समोर आपल्याला, ही शहाऐंशी झिरो बत्तीस कोईमतूरवरनं मी रोपं आणलेले आहेत. तीन सप्टेंबरला रोपं आणलेले आहेत. आणि ही रोप लागण करताना मी माझ्या वातावरणात मी दहा दिवस ह्या वातावरणाचं सेटिंग सेटिंगसाठी मी दहा दिवस वातावरण आणून ठेवलेली होती. म्हणजे अठरा सप्टेंबरला मी ह्याची लागण केलेली आहे. मला कोईमतूरवरनं शंभरच रोपं दिली, त्याच्यावर रोपं दिलेली नाहीत. ते पण मी तीन महिने अगोदर बुकिंग केलेलं होतं. आता बरेच जणांचं होतं बुकिंग बुकिंग बुकिंगचं हे इंग्रजी माध्यम आहे, इंग्रजीतूनच बोलावं लागतं कोईमतूरच्या ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करताना. अन्यथा बाकीच्या भाषा चालत नाहीत, हिंदी चालत नाही, मराठी चालत नाही. त्यांची तामिळनाडू भाषा लागते आणि त्यांच्या इंग्रजी भाषेत एक तुम्हाला बुकिंग करता येतं. ऑनलाईन सर्च केलं का नाही, Coimbatore sugar sugar cane research institute I C A R Coimbatore असं म्हटलं की तुम्हाला गुगलवर त्याचं टोटली त्यांची वेबसाईट ओपन होती, त्याप्रमाणे आपल्याला बुकिंग करायला लागतं. त्यांना ईमेल आपण पाठवायचं, बुकिंग करायचं, ईमेल करायचा, त्यांचा ईमेलची पुन्हा वाट बघायची, मग आपल्याला ते बुकिंगचं कन्फर्मेशन होतं. ह्याच्यापूर्वी बऱ्याच लोकांनी मला त्यांचा ईमेल द्या की, पत्ता द्या की, फोन नंबर द्या की, ही आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतोय. दुसरी महत्त्वाची माहिती अशी आहे की ह्या रोपांना कंप्लीट आता एकोणसाठ दिवस पूर्ण झालेले आहेत. आता मी ट्रायपॉडवरनं व्हिडिओ काढतो आणि तुम्हाला दाखवतो त्याची वाढ कशी झाल्या, लागवड कशी टाकले ते पण दाखवतो तुम्हाला लागलाच. ह्या रोपांना मी दोन वेळा पहारीने लागवड टाकलेली आहे बघा. म्हणजे होल पाडून या बाजूला आणि त्या बाजूला एक असे होल मारून लागवड पुरलेले. आणि भर किती लावल्या बघा रोपांना, आणि फुटव्याची संख्या पण बघा त्याची कशी आहे, हवा काही फुटव्यांची जाडी पण बघा. आता मी तुम्हाला दोन तीन गोष्टी मी समजून सांगणार आहे यात. आता मला फुटवे कंट्रोल करायचे आहेत. फुटवे कंट्रोल करायचे असले तर आपल्याला कसे करता येतात, एकतर भर लावणे म्हणजे फुटवे मर्यादित राहतात. दुसरी गोष्ट अशी आहे की फुटवे कटिंग करून आपल्याला कंट्रोल करता येतात. तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला आपल्याला आता हे आता दाखवतो तुम्हाला मी फुटवा कंट्रोल करण्याची दुसरी एक पद्धत दाखवतो बघा तुम्हाला. आता ही जी तुटी आहे आपल्याला, हो का, ही तुटी ही तुटी जर आपण नुसती अशी इथं धरली, हो का, ही अशी धरल्या धरायची तुटी आणि सरळ उपसायची मागं, हो का, उपसली तुटी बघा. आता काय होते, ही जी वाढच थांबत्या पूर्णपणे, हो का, ही मी तुटी उपसून काढलेली आहे. अशा पद्धतीने सुद्धा फुटव्याचं कंट्रोल करता येतं. मी तुम्हाला तीन गोष्टी सांगतोय. एक, फुटव्याचं कंट्रोल असं करता येतं, ज्या लोकांना भर लावल्यामुळे फुटव्याचं कंट्रोल भर लावल्यानंतर सुद्धा खूप कमी प्रमाणात होतं. काही लोक कापून काढतात, काही लोक तुम्हाला सांगतो मी आता हे असं हिसकून काढतात. बघा, हे मी हिसकून काढलं आहे बघा, हे असं हिसकून मोडून काढतात. हे सगळ्याच पद्धती काही अडचण नाही, तुम्ही कशा करायच्या. पण मला एक नवीन पद्धत तुम्हाला सांगायची म्हणून मी ते सांगतोय तुम्हाला की तुटी जरी उपसली आपल्याला तरी ते फुटव्यांचं कंट्रोल होतं इथं. आता तुम्हाला वाढ बघा कशी आहे, प्रत्येक काही ठिकाणी फुटवे ज्यादा आहेत, काही ठिकाणी कमी आहेत. मी असंही म्हणणार नाही की माझ्या सर्व उटांना ऊसांना फुटवे व्यवस्थित आहेत. काहींना सातपासून ते चौदापर्यंत फुटवे आहेत बघा. आता हे जर रोप घेतलं तुम्ही तर ह्याला चौदा ते पंधरा फुटवे आहेत. आता काही ऊसांना फुटवे बघा, इथं आपल्याला फुटवे फक्त तीन आणि दोन पाचच आहेत, इथं आठ नऊ आहेत, इथं सात आठ आहेत, असे फुटवे निघतात. आणि टिश्यूची रोपं चा तुम्हाला मी थोडक्यात इथे सांगणार आहे. रोप निर्मिती ही दोन पद्धतीने होते बघा. एक ऊसाला तुरा येतो, त्या ज्या तुऱ्याच्या बे असतात त्याच्यापासून रोपांची एक निर्मिती केली जाते. आणि दुसरी निर्मिती अशी आहे की ऊसाच्या मातृवृक्ष जो असतो त्या मातृवृक्षाच्या वाड्याच्या एक त्यातला टिश्यू काढून त्यातल्या टिश्यूपासून रोपांची निर्मिती होते. दोन्हीमधला फरक मी समज समजून सांगतोय तुम्हाला. बियाणापासून जे जी रोप निर्मिती होते, जो मातृवृक्ष आहे बियाणात बियाणं ज्या मातृवृक्षापासून बियाणं आलेलं आहे त्या मातृवृक्षाला जे रोग आहेत ते रोग जसे तसे बियाणे निर्मितीमध्ये येत असतात. आणि टिश्यूचा फरक काय की टिश्यूमध्ये त्या लॅबमध्ये सर्चिंग केलं जातं. जी रोपं बनवतात टिश्यूपासून, मग केळी जी नाईन असेल, तुमचा ऊस असेल किंवा बटाटो असेल, यांची जी रोप निर्मिती होते ते टिश्यूपासून होते. आता टिश्यूची रोपं ही महाग पडतात तुम्हाला, म्हणजे त्यांच्याकडून घेताना महाग पडतात. आता हे टिश्यूचं रोप मला कोईमतूर शहाऐंशी रुपये तिथं दहा रुपयाला एक पडले. आणि तुम्ही जर एखाद्या नर्सरीमध्ये गेला तर तुम्हाला दोन रुपयेपर्यंत ती रोपायचे, दोन रुपये अशा पद्धतीने विक्री लावून द्यायला तुम्हाला अडीच रुपयाला पण देतात. पण त्या ज्या कांड्यापासून निर्मिती केलेली आहे मग त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे रोग दिसतील, गवताळ वाढ दिसेल किंवा तुम किंवा तुमचं कॅन्सर म्हणजे पानावर असा एक लाल ठिपका असतो, तांबेरा करपा असेल, ते जसे तसे मातृवृक्षाचे गुण त्या रोपामध्ये येतात. टिश्यूमध्ये तसं अजिबात होत नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो, टिश्यूपासून रोप निर्मिती व्हायला जवळजवळ ऊसाचं रोप निर्मिती व्हायला पाच महिने एवढा कालावधी जातो. बघा, बियाण्याचं रोप स्वस्त मिळते, टिश्यूचं रोप महाग मिळते, पण फायदे तोटे आहेत. ह्याच्यात बियाण्यापासून जे रोप निर्मिती झाले त्याच्यापासून रोगाची शक्यता नाकारता येत नाही का तर नाही. पण टिश्यूमध्ये मात्र रोग तुम्हाला हे काढून दिले जातात सगळे, म्हणजे गवताळा वाढ होणार नाही, कशा होणार. या टिश्यूमध्ये सर्चिंग होतं लॅबमध्ये की ज्या मातृवृक्षाला काय असलं तर ती लॅबची लॅबमध्ये ती बॅच आहे ती पूर्णपणे बाद करतात. बाद करतात म्हणजे त्या उसाला दोन त्या फळामध्ये गवताळ होता का, कानी होती का, चाबूक कानी होती का, किंवा आणखीन काही रोग अन्य फळे गवताळ वाढ होतं का, विसर्जन बनवणार ते जर त्या बॅचमध्ये आढळलं तर ती बॅच अख्खी टिश्यूमधली बाद केली जाते. म्हणून तुम्हाला टिश्यूची रोपं ही महाग मिळतात. दोन्हीमधला फरक, एक बेनापासून निर्मितीचा फरक सांगितला, एक टिश्यूपासूनचा रोप आहे. पण टिश्यूपासून जी रोपं बनवतात त्याच्यामध्ये फायदा असा होतो की ऑन अँड ॲव्हरेज आपल्याला ऊसाचं जादा मिळतं, कांडी लांब पडतात, कांड्याची जाडी मिळते, ऊसाच्या फुटवे संख्या चांगली होते, रोपांची वाढ जोमदार होते. तसं इथं बियाण्यामध्ये होत नाही. बियाण्यामध्ये जे वंश परागत परंपरागत जे आलेलं आहे बियाण्यामध्ये, जे मातृवृक्ष आहे त्या मातृवृक्षाला जे रोग आहेत तेच रोग ह्या बियाण्यापासून बनवलेल्या रोपांना होत असतात. त्यामुळे ऑन अँड ॲव्हरेज घटतं, त्यांचे रोग आपल्या म्हणजे जे काय असतील ते त्या बियाण्यामधून उतरले जातात. टिश्यूमध्ये हे दोष काढून टाकले जातात. हे दोन्हीमधला तुम्हाला मी फरक सांगितला.